नमस्कार मित्रांनो, कसे आहात? हसताय ना? हसत राहा, हसत राहा. आमच्या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओचा भाग पाच व शेवटचा भाग आहे. भाग एक ते चार तुम्ही पाहिलाच असेल आणि जर नसेल पाहिला तर पाहून घ्या, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिली आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक व आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पाहू आजचा व्हिडिओ. अरे अरे अरे, मित्र, अख्ख्या आयुष्यात अख्ख्या आयुष्यात माझ्या अशी भांडणं कधी पाहिली नव्हती बाबा. पिस्तुल्या आणि गोट्या, तुम्ही ना तुम्ही बाबा लय कर केला बरं का आज. थांबा थांबा, मी ना आता पोलिसांना बोलावतो, त्याशिवाय काय आज मतदान होणार नाही. प- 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 पोलीस? अहो सर, कशाला पोलीस बोलवत आहे? झालं झालं, मिटलं आमचं आता. हाय का नाही रे पिस्तुल्या, मिटलं ना आपलं भांडण? सांग सांग सर ना आता. होय होय सर, माझं भांडण मिटलं गोट्या संग. हा, आणि मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची सर. गोष्ट? आणि काय गोष्ट सांगायची रे पिस्तुल्या तुला आता सरांना? हा, आता काय परत भांडण करायचा विचार आहे काय तुझा? नाही रे गोट्या, आता मला नाही भांडण करायचं. मला काय जेलमध्ये जायचंय काय? अय फेपाल्या नाकाच्या हो, बादल तुमची बडबड. ए नरसळ्या पिस्तुल्या, सांग लवकर काय बोलायचे ते, पटकन बोल. सर, मी मतदानामधून म्हणजे इलेक्शन मधून माघार घेतो, माघार. हा. अरे माकड तोंड्या पिस्तुल्या हरामखोर, तुला माघारच घ्यायची होती तर एवढा एवढा तमाशा कशा पाय केला रे तू शाळेमध्ये? हा, एवढी भांडणं बिंडणं हाणामारी कशा पाय केली रे रे? हा नरसळ्या, ते ते मला काय माहित नाही. थांबा, मी आता पोलिसांना बोलून घेणार आहे. पोलिसांसमोर जे काय व्हायचे ते मतदान होईल बाबा. आता मला काय तुमच्या भरोसा नाही. हॅलो हॅलो, हा इन्स्पेक्टर नागडे. हॅलो, हा मी वाकडे सर बोलतोय, वाकडे सर. तुम्ही आमच्या शाळेमध्ये या जरा. शाळेमध्ये शाळेमध्ये मतदान आहे, मतदान, त्यासाठी आम्हाला प्रोटेक्शन पाहिजे, प्रोटेक्शन. हा बरं बरं, या या, लवकर या, लवकर या. हा पिस्तुल्या सांग, हरामखोरा, तू एवढा तमाशा कशा पाय केला? हा, कोणाच्या कोणाच्या सांगण्यावर एवढा तमाशा केला तू? सर सर, देवा शपथ, देवा शपथ, मी खरं सांगन, खोटं बोलणार नाही. मी नाही, सगळं सगळं चिंगीच्या चिंगीच्या सांगण्यावरून केलं सर. सर, हा पिस्तुल्या खोटं बोलतोय सर, माझा याच्याशी काही संबंध नाही सर, खरं सांगते मी, आई शपथ घेऊन सांगते सर, माझा काही संबंध नाही संग. चिंगे वासमारे, मला मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. हा, साधा इलेक्शन जिंकून येण्यासाठी तू एवढी एवढी जिगरी मित्रामध्ये भांडण लावली होय ग? हा का मला काय माहित नाही, तू तुझ्या बापाला घेऊन यायचं बघू द्या. अहो पण सर सर माझी काही चूक नाही. शेंबड्या तोंडाचे, आता गप बसते का उठू? हा, अजिबात मला काय बोलायचं नाही. उद्या उद्या बापाला घेऊन ये शाळेमध्ये. बोलिए वाकड़े सर, बोलिए, मैं हूँ इंस्पेक्टर नागड़े, बोलिए क्या सेवा करूँ मैं आपकी? इंस्पेक्टर नागड़े, अच्छा हो गया, अच्छा हो गया आप आ गए. हमारे यहाँ इलेक्शन है, इलेक्शन, मतदान मॉनिटर पद का, जरा ध्यान रखिए, ये बच्चे बहुत झगड़ा कर रहे हैं. लेकिन लेकिन मुझे करना क्या होगा सर? आपको कुछ भी कुछ भी करने की जरूरत नहीं है इंस्पेक्टर साहब, खाली इधर ध्यान रखो, ध्यान, ताकि बच्चे झगड़ा ना कर सके. अरे सर, जब मुझे कुछ करना ही नहीं है तो काय को काय को झक मारने के लिए बुलाया क्या मुझे इधर आपने? अरे अरे इंस्पेक्टर साहब, ये बच्चे ना बहुत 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 झगड़ा कर रहे हैं, हाँ, इसलिए आपको मैंने बुलाया. खाली इधर ध्यान रखो थोड़ा, हाँ, ताकि बच्चे झगड़ा ना कर सके. Okay okay. ढंप्या, ते वोटिंग करायचा बॉक्स कुठं पडला आहे ते बघ जरा, इथं टेबलावर मांड त्याला. हो हो सर, हो बघतो मी. हा घ्या सर वोटिंग बॉक्स. ठीक आहे ठीक आहे, जा तू तुझ्या जागेवरती. चला कार्टे हो, आता तुम्ही इथं येऊन एका एकाने मतदान करा. हा ध्यानात ठेवा, पिस्तुल्यानी नाव मागे घेतलंय, त्यामुळे फक्त गोट्या आणि चिंगी ह्या दोघांनाच तुम्हाला मतदान करायचं आहे आणि भांडणं अजिबात चालणार नाही, ध्यानात ठेवा. इथं इन्स्पेक्टर साहेब उभे आहेत. तो चलो बच्चों, एक एक जना आके इधर मतदान करो, वोटिंग करो. चलो, झगड़ा बिल्कुल नहीं करने का है. आईला पक्या, हा इन्स्पेक्टर तर लय डेंजर दिसतो बाबा, सिंगम दिसतोय दुसरा. भोंगळे पाटील, भोंगळे पाटील, पुढे बघा, पुढे बघा जरा. काय हो, काय हो इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही ओळखता होय गोट्याला? हा हाँ हाँ, ये तो हमारे भोंगळे पाटील, भोंगळे पाटील का नातू है ना ये गोट्या. गोट्या भोंगळे पाटील बहुत बहुत बड़ी हस्ती है गांव की, इनको कौन नहीं पहचानता. बघितलं का, बघितलं पक्या, ह्याला म्हणतात दरारा. दरारा म्हणतात ह्याला, काय म्हणतात? दरारा. पुढे बघ ए बाबा गोट्या, पुढे बघ, तुझ्या पाया पडू का आता? चला या या, काय का या पुढे, चला सुरुवात करा. हे ढंप्या, चल ते आपण सुरुवात कर, चल पटापटा. अरे बाप रे, मेरी शुरुआत, अभी क्या करो, किसको वोटिंग करो? वाकड़े सर, मैं जरा ये साइड को खड़ा रहता हूँ ताकि बच्चे ज्यादा डरे ना मुझे. ठीक है ठीक है इंस्पेक्टर साहब, आप इधर खड़े रहो. अरे झालं का नाही तुझं मतदान करून? जा की जागेवर आता. चला पुढं, चला पुढं, चला पुढं, चला पुढं, चला पुढं. सर, कोणाला मतदान करू बरं मी? अरे येड झाव्या, काय डोक्या डोकं पडलं का रे तू? हा, तुला ज्याला करायचं त्याला कर गपचिप आणि जा जागेवरती. बर बर, एवढं कशा पाय ओरडत आहे तुम्ही? चला पुढं. सर, एक विचारू का? हा, विचारू का एक? विचार बाबा विचार, काय विचारायचंय ते पटकन विचार. मी मी मला स्वतःला मतदान करू शकतो का? कप्पा माझं. अरे कर ना मग, मार ना झक लवकर आणि जा जागेवरती. नाही विचारलं फक्त. असे कशाला तुम्ही उलटे पायदे झालेले? हा, स्वतः उमेदवार आहे आणि विचारतो परत मला मतदान करू का मी दुसऱ्याला करू? हा, तुलाच करणार ना तू? हा तेरी की, हे तर माझ्या लक्षातच नव्हतं. चला पुढं.
चला पुढं. तू तर ना तू पहिलं पहिलं मतदान करून जागेवर जाऊन बस. तू अजिबात अजिबात उभा राहू नको बघ. अ सर, काय काय केलं काय मी एवढं? हा उगाच माझ्या मागं लागलाय सकाळपासून तुम्ही. हा सगळेजण. तू काय केलं ते सांगू का? सांगू इन्स्पेक्टर साहेबांना? नको नको, कशाला उगाच, जाऊ दे जाऊ द्या, मी आपलं मतदान करून जागेवर जाऊन बसतो. मग तर झालं ना. आता कसा आला जाग्यावर? कर कर पटकन मतदान, चल. चला झालं का सगळ्यांचं मतदान करून? आता आपण थोड्याच वेळात मतदान मोजणी करणार आहोत. सर आता तर झालं की मतदान मोजणी, हा अजून कसलं करणार मतदान मोजणी? अरे आमुष्याचे पैदास, मतदान मोजणी नव्हती ही, हे मतदान होतं मतदान. आता मतदान मोजणी म्हणजे कोणी कोणाला मतदान केलं ते मोजणार आपण. बिंडोक झाले आवलात, आमुष्याला यायचं आणि पौर्णिमेला जायचं अशी तुमची गत. हा आणि तो लागला मला वर तोंड करून शिकवायला. अरे येऊन येऊन येणार कोण? गोट्याशिवाय आहेच कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? गोट्याशिवाय आहेच कोण?
गोट्याशिवाय आहेच कोण?
शांत व्हा शांत व्हा, एक घोषणा माझी नंतर करा. शांत बैठिए शांत बैठिए, सब बच्चे लोग शांत बैठिए, बाद में जश्न मनाइए. चला इन्स्पेक्टर साहेब तुम्ही ह्या इकडे या ह्या अंगाला आणि मतमोजणी करा. ऐसा बोल रहे हो क्या? Okay okay. गोट्या चिंगी गोट्या चिंगी चिंगी गोट्या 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 गोट्या. तो वाकड़े सर अभी गिनती हो गई है, मैं आपको बताता हूँ, आप सबको बता देना इसका परिणाम. ओके इन्स्पेक्टर साहब, ओके ओके इन्स्पेक्टर साहब, ओके. तर मुलांनो आत्ताच आपण पाहिले की आपणा सर्वांसमोर इन्स्पेक्टर साहेबांनी मतमोजणी केली आहे व त्यांनी कोण निवडून आले आहे हे नाव देखील माझ्या कानामध्ये सांगितले आहे. तर ते नाव आता मी आपणा सर्वांसमोर जाहीर करत आहे. अरे येऊन येऊन येणार कोण? गोट्याशिवाय आहेच कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? गोट्याशिवाय आहेच कोण? शांत व्हाय शांत व्हा ना सगळ्या, जरा शांत व्हा. नाव सांगू का नको मी? हा त्या घोषणाबाजी नंतर करा, जल्लोष नंतर करा. हो सर हो सर, नाव सांगा तुम्ही, आम्ही शांत बसतो सगळे. तर विजयी उमेदवाराचे नाव आहे, शांत शांत बसा सगळे, शांत बसा, जास्त बडबड करू नका. तर विजयी उमेदवाराचे नाव आहे गोट्या सदा भोंगळे. आया है राजा लोगो रे लोगो, आया है राजा लोगो रे लोगो, राजा के संग संग झुमलो झुमलो. अरे येऊन येऊन आले कोण? अरे गोट्याशिवाय आहेच कोण? ए बल्ले बल्ले, ओए बल्ले बल्ले, गोटे भाव जिंदाबाद, गोटे भाव जिंदाबाद, गोटे भाई जिंदाबाद, गोटे भाई जिंदाबाद. आ देखे जरा किसमें कितना है दम, आ देखे जरा किसमें कितना है दम, जम के रखना कदम मेरे साथियों. शांत व्हाय, शांत व्हा. चल गोट्या, जागेवर जाऊन बस चल. कसा कसा गेम केलाय का पोरीचा. ह्याला म्हणतात डोकं आणि ह्याला म्हणतात राजकारण. मला लागली होती राजकारण शिकवायला. मतलब मतलब मी समजा नाही गोट्या भाई. म्हणजे म्हणजे काय रे गोट्या, काय काय केलं काय नेमकं तू राजकारण होय रे? म्हणजे वाघाचे पंजे. <laughs> काय रे पिस्तुल्या, बरोबर का नाही? होय ना गोट्या भाव. अरे पक्या झुरळ्या, ही पिस्तुल्याची आणि माझी काय भांडणं बिंडणं काय नव्हती. हा सगळा ड्रामा होता, ड्रामा. सहानुभूती सहानुभूती मिळवण्यासाठी मी आणि पिस्तुल्यानी हे सगळं नाटक केलं होतं. असं झालं, पिस्तुल्याची आणि माझी झाली भांडणं. त्याच्यातून काय झालं, मला मला सहानुभूती भेटली सगळ्यांची. म्हणून म्हणून तुम्ही सगळ्यांनी मला भरभरून मतदान केलं का नाही? अरे ह्याला म्हणतात राजकारण, कळलं का? कळलं? अरे क्षुल्लक गोष्टीवरून आमच्याकडे भांडणं होतं का असल्या फालतू गोष्टीवरून? हा, पिस्तुल्याची माझी यारी, मग भोकात गेली दुनियादारी, कळलं का? हा, नाचो नाचो आया है राजा, लोगो रे लोगो, राजा के संग संग झुमलो झुमलो. काय मग मित्रांनो, गोट्या आणि पिस्तुल्यानी कसं राजकारण केलं आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.